हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण कसाल मुख्य रस्त्याला लागून सुंदर असा बंगला. हा बंगला 1350 स्क्वेअर फीटचा असून 1+1 2 BHKचा बंगला आहे. हा फ्रंटलाच मिळतोय तुम्हाला एक छोटीशी अशी गॅलरी, तसंच तुम्हाला एक विंडो देखील उपलब्ध आहे. तसंच सागवानी दरवाजा देखील आपल्याला मिळून जातो. इथे तुम्हाला 3 गुंठ्याचा प्लॉट मिळतो, NA plot आहे. तसंच 1350 स्क्वेअर फीटचा आपल्याला बंगला मिळतो. समोरून सुंदर असा व्ह्यू मिळून जातो. चला तर एंटर करूया बंगल्यामध्ये. प्रथमच मिळत आहे तुम्हाला मोठा आणि प्रशस्त असा हॉल. मित्रांनो, सुंदर असा हॉल आहे. पूर्णपणे इंटिरियर केलेला असा बंगला आहे. पूर्णपणे कंप्लीट असा हा बंगला आहे. 1350 स्क्वेअर फीटचा बंगला, तसंच 3 गुंठे NA plot. याची किंमत ऑनरने सांगितली आहे फक्त 40 लाख रुपये, थोडाफार नेगोशिएबल रेट आहे. बंगल्याच्या हॉलमधून तुम्हाला बॅक साईडला जाण्यासाठी दरवाजा देखील उपलब्ध आहे. हॉलमधून तुम्हाला दरवाजा मिळून जातो. तसंच हॉलच्या तुम्हाला बरोबर लेफ्ट साईडला एक छोटंसं किचन देण्यात आलेलं आहे. तसंच बॅक साईडला पण थोडीफार जागा आहे, तिथे तुम्ही झाडं लावू शकता. तसंच 24 तास या बंगल्याला पाण्याची देखील सोय आहे. याचा जिना हा आतमधून आहे आणि जिन्याच्या साईडला दिसतंय तुम्हाला एक किचन आहे. तसंच टॉयलेट आणि बाथरूमची देखील इथे सोय करण्यात आलेली आहे. तसंच हा बंगला सुकळवाड मार्केटपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसं हे समोर दिसतंय एक छोटंसं बेसिन दिलं गेलं आहे आणि बेसिनला लागूनच तुम्हाला एक छोटीशी पेस उपलब्ध आहे, तिथे तुम्ही इन्व्हर्टर कनेक्शन ठेवू शकता. तसंच समोरील बाजूस हा बाथरूम आहे. याचा बाथरूम हा वेस्टर्न टॉयलेट आहे, शॉवर आहे. तसंच तुम्हाला विंडो देखील देण्यात आलेली आहे. ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळते सुकळवाड येथे आहे. तसंच या प्रॉपर्टीपासून जवळचे रेल्वे स्टेशन बघायला गेलं तर 4.5 किलोमीटरवर तुम्हाला सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन मिळून जाते. तसंच मुख्य हायवे म्हणजे मुंबई गोवा हायवे हे फक्त 6 किलोमीटर अंतरावर आहे. MITM college देखील 4.5 किलोमीटर अंतरावर आहे. नर्सिंग कॉलेज देखील 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे. समोर दिसतोय तो मोठा आणि प्रशस्त असा तुम्हाला किचन मिळून जातो आणि किचनला बरोबर लागूनच एक छोटीशी रूम बसवण्यात आली. हे तुम्ही स्टोरेज तसंच भांडी धुण्यासाठी इथे बेसिनचा वापर देखील करण्यात आलेला आहे. आपणास ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास तुम्ही दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करून साईट व्हिजिट करू शकता. तसंच व्हॉट्सअप स्वरूपात टेक्स्ट मेसेज देखील करू शकता. समोर हा जिना आहे आणि सुंदर असा हा याचा जिना आहे. टाईल्स बसवण्यात आलेले आहेत. तसंच वरच्या साईडला तुम्हाला 2 बेडरूमची देखील सोय आहे. पूर्णपणे जिना चढल्यावर आपल्याला मिळतोय फर्स्ट साईडला बाथरूम आहे. तसंच बरोबर लेफ्ट साईडला तुम्हाला एक बेडरूम, तसंच राईट साईडला देखील एक बेडरूम मिळून जातो. सुंदर असा बाथरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे इथे. इथे पण विंडो बसवण्यात आलेली आहे. तुम्ही बघत असाल, पूर्णपणे व्हिडिओ बघा. याला 2 विंडो आहेत बाथरूमला. तसंच तुम्हाला बेसिनची देखील सुविधा इथे उपलब्ध करून दिली गेली आहे.
आता आपण खालच्या साईडला एक किचन आणि एक हॉल बघितला. तसंच इथे तुम्हाला 2 बेडरूमची सुविधा आहे. समोर दिसत आहेत लेफ्ट अँड राईट साईडला बेडरूम मिळून जातो आणि वास्तुशास्त्राप्रमाणे बांधलेला हा बंगला आहे. तसंच हा याचा बेडरूम आहे. बेडरूमला देखील विंडो आहे. समोर दिसते ती आपणास एक मोठी गॅलरी देखील उपलब्ध आहे. हा मोठा आणि प्रशस्त असा आपल्याला बेडरूम मिळून जातो. दोन्ही बेडरूमची साईज ही सेम आहे. तसंच समोरील बाजूस गॅलरी देखील आहे, विंडो बसवण्यात आलेली आहे. परत एकदा तुम्हाला सांगतो, जवळची ठिकाणे सुकळवाड बाजारपेठ फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वे स्टेशन 4.5 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा हायवे 6 किलोमीटर अंतरावर आहे. कट्टा बाजारपेठ 5 किलोमीटर अंतरावर आहे. इथून तुम्हाला सुंदर असा व्ह्यू मिळून जातो. आजूबाजूला लोकवस्ती आहे, हाकेवर घरं आहेत. तसंच हा दुसरा बेडरूम आहे. सुंदर असा मोठा आणि प्रशस्त असा बेडरूम देखील, विंडो तसंच गॅलरी देखील उपलब्ध आहे. इथे तुम्हाला छोटंसं कबाट्स पण मिळून जातं. जर तुमची जाहिरात इथे टाकायची असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कॉल करू शकता. आम्ही कोणतीही फी आकारत नाही. तुमची प्रॉपर्टी बाय अँड सेल करण्यासाठी आपला फेसबुकला REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा ग्रुप आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली गेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हा ग्रुप जॉईन करू शकता आणि आपली प्रॉपर्टी बाय अँड सेल करू शकता. आजची NA property तसंच 1350 स्क्वेअर फीटचा बंगला कसा वाटला हे मला नक्की कळवा. प्लीज मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.